Welcome back guys to आपला आवडता चॅनल Garvik Chi Aai. आज आपण आलो एका खास ठिकाणी, माझी गायत्री शाळा. अं, आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आज आपलं वीस वर्षांनी Get together होतंय आणि माझे सगळे मित्र आलेत. आता सुरुवात आहे. आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि ही Get together ची आयडिया सर्वप्रथम अमितने दिली अं, तीन डिसेंबरला आणि तेव्हापासून आपली जर्नी सुरू झाली आणि आज तो शेवटी दिवस आलाय ज्या दिवशी आपला Get together होणार आहे.
चला मग मित्रांनो, तुम्हाला मी या Get together ची कहाणी सांगतो. तर कशी प्लॅनिंग केली, कसं एक्झिक्यूट केलं आणि हा Get together कसा सक्सेसफुल झाला. तर याची सुरुवात झाली तीन डिसेंबरला. तीन डिसेंबरला आपला मित्र अमित याने अ, शाळेचा शाळेतल्या मित्रांचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याच्यावरती एक मेसेज टाकला की अ, आपल्याला दहावी सोडून वीस वर्ष होत आहेत, तर एक अ, छोटासा Get together करूया का. तर अ, त्या ग्रुपमधल्या सगळ्यांना ती कल्पना आवडली. सर्वांनी ठरवलं की आपण प्लॅनिंग करूया आणि अ, हा कार्यक्रम शाळेतच करूया. तर मग अ, सर्वात प्रथम एक छोटीशी कमिटी फॉर्म झाली आणि अ, त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलं की अ, फक्त आपल्या डिव्हिजनचं Get together करायचं की अ, पूर्ण दहावी बॅचचं Get together करायचं. तर अ, असं ठरलं की आपण सर्वांना इन्क्लूड करू, जे ये जे येण्यास इच्छुक असतील ते येतील आणि थोड्या मोठ्या प्रमाणातच हा Get together साजरा करू. आ, तर मग अ, आमचा एक शाळेचा ग्रुप आहे, त्याच्यावरती ही कल्पना मांडली आणि बहुतांश मुलांनी त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. तर मग अ, पुढे काय, तर कॉन्टॅक्ट कसा करायचा, किती कॉन्ट्रीब्युशन काढायचं, काय प्रोग्राम असणार, काय रूपरेषा आखणार, तर हे सगळं डिस्कस करायचं होतं. तर मग एक कमिटी मेंबरची एक अ, वेगळी टीम बनली आणि त्यांनी एक व्हॉट्सॲप ग्रुप क्रिएट केला. तर तिथं डिस्कस केलं आपण की एक गुगल फॉर्म क्रिएट करूया, ज्याच्यामध्ये आपण लोकांचा रिस्पॉन्स घेऊया, ते लोक येण्यास इच्छुक आहेत, ते कॉन्ट्रीब्युशन देण्यास तयार आहेत का. आणि बघता बघता पहिल्याच आठवड्यामध्ये भरघोस रिस्पॉन्स आला. तर अ, जवळपास वीस बावीस लोकांनी तो फॉर्म फिलअप केला होता आणि अ, ते पण कॉन्ट्रीब्युशन सगळेच्या सर्वच जण कॉन्ट्रीब्युशन देण्यास तयार झाले. मग अ, हा आमच्यासाठी पहिला पॉझिटिव्ह साईन होता. अ, तर अ, पहिल्या विकेंडला I think सात तारखेला आम्ही अ, शाळेत भेटायचं ठरवलं. तर अ, ते कमिटी मेंबर्स होते ते सर्व आले आणि शाळेत भेटलो आम्ही. तर ती फिलिंगच वेगळी होती ॲक्च्युली, कारण अ, म्हणजे मी तरी लास्ट इयरला झेंडावंदनला शाळेत गेलो होतो, पण अ, बाकी मुलांसाठी तो एक अद्भुत विलक्षण क्षण होता, कारण ते जवळपास वीस वर्षानंतर शाळेत आले होते. तर त्यांना सर्वांना नॉस्टॅल्जिक फील झालं, त्यांना खूप भारी वाटलं. आणि आम्ही शिक्षकांना भेटलो तर त्यांनी पण आम्हाला ग्रीट केलं, चांगल्या प्रकारे ग्रीट केलं आणि खूप त्यांना पण आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी पोचलो आहोत ते ऐकून पण त्यांना खूप बरं वाटलं. तर एक सरांबरोबर फोटो सेशन वगैरे केलं आम्ही आणि सरांना आयडिया दिली. शाळेचे मुख्याध्यापक आहेत निळे सर, आणि मग त्यांना पण ती कल्पना आवडली, त्यांनी पण तेवढ्याच पॉझिटिव्हली आपल्याला रिस्पॉन्ड केलं. तर मग सगळ्या कमिटी मेंबर्सला खूप हुरूप वाढला आणि तिथून ठरवलं की हा प्रोग्राम होणार आणि होणार तर ग्रँडच होणार. जेव्हा तुम्ही एखादा प्रोग्राम करायचा ठरवतात तर त्यासाठी तुम्हाला वेन्यू डिसाईड करावा लागतो, त्याच्यासाठी तुम्हाला डेकोरेटरशी बोलावं लागतं, कॅटरशी बोलावं लागतं, तुम्ही शिक्षकांना काही भेटवस्तू देणार किंवा सहभागी विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी भेटवस्तू देणार, बरोबर. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला प्लॅन करायच्या होत्या. तर काय करू शकतो, तर सगळ्यांनी त्या जिम्मेदाऱ्या वाटून घेतल्या. शाळेचं एक टाईडअप कॅटरर्स आहे, तर आम्ही त्याच्याकडे गेलो, एक टेंटेटिव्ह मेन्यू दिला, त्याच्यामध्ये काही चेंजेस केले, तो मेन्यू फायनल केला आणि सगळ्यांना तो मेन्यू खूप आवडला जे कमिटीमध्ये होते आणि त्यांनी आम्हाला बेस्ट प्राईस दिली. तर ते एक काम झालं. आम्ही डेकोरेशनसाठी दोन तीन डेकोरेटर्सला कॉन्टॅक्ट केला, तर त्याच्यामध्ये काहीतरी युनिक करायचा विचार होता. आपण चेअर्सवरती तर बसतोच, पण यावेळेस आम्ही ठरवलं की आपण एक राऊंड टेबलची थीम ठेवू, जसं अवॉर्ड शोमध्ये असतं. तर राऊंड टेबलच्या भोवती चेअर्स मांडून बसू शकतात विद्यार्थी आणि ते प्रोग्राम एन्जॉय करू शकतात. तर ते बहुतेकांना ती कल्पना आवडली आणि आम्ही राऊंड टेबल फायनलाइज केले. पुढचा प्रश्न उरला आता आपल्याला काय गिफ्ट्स द्यायचे. तर टीचर्सला आपल्याला असं वस्तू द्यायची होती जी डेली युजफुल असेल किंवा ती पडून राहणार नाही. तर मग त्या हिशोबाने ग्रुपमध्ये खूप डिस्कशन झाले, वेगवेगळ्या आयडिया झाल्यात. पण फायनली आपण ठरवलं की आपण एक कॉपरचा जग किंवा कॉपरची वॉटर बॉटल देऊ, जी त्यांना डेली यूजसाठी युजफुल असेल आणि त्याचे हेल्थ बेनिफिट्स पण आहेत. असं डिसाईड झालं की आपण होलसेल मार्केटला जाऊया. तर भुलेश्वरला जायचं ठरलं. आता पुढचा प्रश्न होता इन्व्हिटेशन द्यायचा. तर त्यासाठी आपण एक Digital invitation create केलं, त्याची प्रिंट काढली आणि असं ठरवलं की आपण इन पर्सन ते शिक्षकांना हँडओव्हर करूया, ज्याच्यामुळे एक पर्सनल टच भेटेल. तर ते डिजिटल इन्व्हिटेशन घेऊन आपण सर्वात प्रथम शाळेच्या मुख्याध्यापकांकडे गेलो. ॲन्युअल डेची तयारी चालू होती, तर सर्व मुलं होते, त्यांचा डान्स चालू होता आणि आम्हाला आमचे जुने शिक्षक तिथं भेटले, तर खूप खूप म्हणजे आनंद झाला. माझ्यासाठी तरी तो एक अविस्मरणीय आणि अद्भुत असा क्षण होता. आपण एक डान्स बसवायचा ठरवला आणि परत त्याच्यासाठी आपल्याकडे खूप कमी वेळ उरला होता आणि सर्वांची अवेलेबिलिटी नव्हती, तरी पण जे काही दोन तासामध्ये सर्वांनी जी मेहनत घेतली आणि छोट्याशा प्रॅक्टिसमध्ये तो डान्स बसवला आणि Get together च्या दिवशी तो परफॉर्म केला.
आता संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि ऑलमोस्ट आता लोक यायला सुरुवात होती. आपला Get together ची पण तयारी ऑलमोस्ट कंप्लीट झाली आहे. राऊंड टेबल ठेवले आहेत, चेअर्स आहेत, चेअर्सला कुशन आहे. इकडे एक सेल्फी पॉईंट बनवला, दाखवतो मी तुम्हाला नंतर. एंट्रन्सला रांगोळी काढलेली आहे. स्टेजवरती पण मस्तपैकी डायस बनवला आहे, चेअर्स आहेत, छान आहे, मजा येईल तुम्हाला पण, एन्जॉय करा आमच्याबरोबर.
कट्टावरती फेरल्या साऱ्या जगाच्या एका दिवसाची नाही गाणी आठवणीच्या एका कट्ट्यावर गप्पा रंगल्या साऱ्याही जरा मैत्रीच्या गोष्टी मंतर टिपू टिपू आठवणारा.
एक मिनिट.
सर्व विद्यार्थ्यांनी एक
घेऊया. सगळ्यांनी उभं राहायचंय. जरा असे रांगेत या मधल्या स्पेसमध्ये. तुम्हाला परिपाठाची आठवण झाली पाहिजे ना. गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. आंधियाळी अनवरत भूमंडळी, भेट तू भूता देव सुखिया झाला.
प्रवीण शेलार, प्रवीण शेलार अब्सेंट. उतारे का तो हम कविता की चार पंक्ति आप सुनेंगे और समझेंगे. ओके.
तर आता चित्रकलेचा वर्ग भरवणार आहे का तुम्ही?
एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. थोडासा का होईना पण अंधार दूर. ही प्रकाशाची वाट, यामध्ये जळाचे थोडीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे.
संस्कारांचा परिपाठातून जागर आता म्हणून रात्रंदिन मज वाटे या देशाची चिंता. स्वातंत्र्याचे स्वप्न होते झाले तेही साकार, तरीही कळेना या देशाचे पुढे काय होणार. विश्वासाने देतो आम्ही सत्ता ज्यांच्या हाती, उंदीर बनूनी राष्ट्र पोखरुणी मगर मस्त बनती. स्वार्थी नेता स्वार्थी जनता सारे स्वार्थ करिता, कुणी नवरला मातृभूमीचा खरा खुरा चाहता. बंधुत्वाचे विसरून नाते करती चाळे भलते, अहो एकमेकांचे प्राण घेती समाधान कोणते.
आपल्या सर्वांना आल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं निरामय अस्तित्व ज्या ज्या वेळेला या गायत्रीच्या व्यासपीठावर प्रत्येक कार्यक्रम व्हायचा तेव्हा त्यांचं अस्तित्व ते स्वतः असायचे आणि आपल्याला मार्गदर्शन करायचे. आणि बोलताना त्यांचं एक वाक्य नेहमी असायचं की आचार विचार संस्कारांनी उभं राहिलेलं हे गायत्रीचं हे विद्यासंकुल पुढे भविष्यात या ठिकाणी शिकून जाणारी मुलं नक्कीच या स्पर्धेच्या युगामध्ये आपलीतलं आपलं वेगळं अस्तित्व उभं करतील. नक्कीच त्यांची आठवण आल्याशिवाय आज राहत नाही.
माननीय व्यासपीठ, आपले आदरातिथ्य, ज्यांनी ही संस्था उभारली.
आणि मी परत शाळेमध्ये येईल असं मला वाटत नव्हतं, पण तुम्ही परत मला इथपर्यंत काय केलेलं आणलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला मराठी मीडियमच्या शाळेमध्ये सर्वांना शिक्षण मिळालं.
आणि तिथे कमिटी मेंबर जरी आपल्या बिहाफवरती देत असतील.
दोनों तेरे हम नजर देखो तो नहीं। अरे हो खुदा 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 दुआ ऐसा हो नहीं। खाना पीना साथ है, मरना जीना साथ है। खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती, हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया. It happens only in India. It happens only in India.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. वाईच्या गणराया जागराला या या. नव लाख पायरी घडा नवा जोडीला खडकाला.
सर्व मुलांनी पुढे या ना, पुढे एक पुढे या, पुढे सर्व पुढे या, पुढे एक.
चला पुढे या, पुढे या. चला इकडे. टाळ्या टाळ्या पुढे या.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभया धरतीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
राती जेवली घरी घरी, दिसला मटण पचलं नाही, या मटण मच्छी पायी कसं झालं होतं बाई. हौशे अगे हौशे उठलं ग हौशे, काय टेन्शन एवढं घेतलं तर बाकी भेटणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्याचा फिरवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
चेक करू शकता, एकदम यमी आणि डिलिशियस केक आहे. Please like, subscribe and share.
नजर लावून आले मी आज, असं नका बघू येते मला लाज, केला शिंगार आज घातला.
कमरिया कमरिया लॉलीपॉप लागे रे कमरिया डोले लालो. अगला कौन है?
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, तुझ्या हाताने मांग भरून दे.
सुखा दुःखाची साथ तुझी होणार,
हाय तुझ्या हाताने हात भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथ तुझी होणार, हाय तुझ्या हाताने हात भरून दे. तू फक्त बोल कुठली
गाडी पाहिजे, हीरो होंडा की ऑडी पाहिजे.
लग गए. साइंस पढ़े, आर्ट्स पढ़े, दिन पढ़े, रात पढ़े, कुछ भी ना पढ़े. सर पे जो डंडे, सिलेबस गंदे, फिर भी हम कहें भूलेंगे हम तो नहीं, सोचेंगे हम भी कभी. School के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, सीखेंगे हम ये यही है क्या गलत क्या सही. School के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, आएंगे ना.